बुलढाण्यातील नांदुरा तालुक्यातील वसाडी गावातील शाळेत शिकणाऱ्या एका दहावीच्या विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. शिक्षकाच्या रागवण्यामुळे मानसिक तणाव निर्माण झाल्याची शक्यता व्यक्त केली जात असून घटनेनंतर हळहळ व्यक्त केली जात आहे. शालेय जीवन हे घडविण्याचं आणि घडवण्याचं वय, मात्र बुलढाणा जिल्ह्यातून समोर आलेली ही घटना काळजाला चटका लावणारी ठरली आहे. नांदुरा तालुक्यातील वसाडी येथील जय बजरंग विद्यालयात दहावीत शिकणाऱ्या विवेक उर्फ विनायक महादेव राऊत या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार वर्गात शिक्षकांनी काही प्रश्न विचारले, मात्र त्यांना उत्तर देता न आल्यामुळे शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांना रागावले व पालकांना सांगण्याचा इशारा दिला. यामुळे विवेक तणावात आला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. शाळा सुटल्यानंतर विवेक थेट गावाजवळील त्याच्या शेतातील घरात गेला आणि काही वेळातच त्याचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून प्राथमिक तपासात एक चिठ्ठी आढळली आहे. त्यात शिक्षकाने रागवल्यामुळे आपण निराश झाल्याचा उल्लेख करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पालक, शिक्षक आणि प्रशासन यांच्या समोर विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याचा गंभीर प्रश्न पुन्हा एकदा उभा राहिला आहे. पिंपळगाव राजा पोलीस तपास करत असून संबंधित शिक्षक त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे.